नमस्कार, कशा आहात सर्व? चला तर आज आपल्याला बनवायची बटाट्याची भाजी. तर डोशाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवायची. इथे मी तीन मोठे साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. एक कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा, पातळ बारीक चिरून, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, दोन लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर, जिरं, मोहरी, थोडीशी सफेद उडदाची डाळ, मीठ, हळद आणि मिरची पावडर. इथे मी कढई तापत ठेवली होती. आता आपण तेल टाकून घेऊयात कढईत. हे पाव पहिले आपल्याला टाकायचे जिरं, मोहरी, छान परतून तडतडून द्यायची. तेल तापलेलं आहे, लगेचच उडदाची डाळ टाकायची आपल्याला. आता आपण टाकूयात कढीपत्ता, हिरवी मिरची आणि सोबतच लसणाचे लसूण ठेचलेलाही टाकायचं आहे आपल्याला. कांदा छान पातळ बारीक चिरून घ्यायचा, जाड नाही ठेवायचा आहे, म्हणजे दाताखाली वगैरे येत नाही. कांदा पण छान परतून घेऊयात. आता आपण बटाटेही मॅश करून घेऊयात लगेच. मी ते हातानेच मॅश करत आहे. बटाटे छान शिजून घेतलेले आहेत, कारण आपल्याला डोशाच्या भाजीसाठी छान बटाटे शिजलेलेच लागतात, जास्ती कडक नाही लागत. हे पहा, बटाटाही मॅश करून झालेला आहे, कांदा छान परतून झालेला आहे. आता आपल्याला टाकायचे थोडंसं मीठ, पहिले चवीनुसार मीठ टाकायचे. आणि हळद पावडर आणि थोडीशी मिरची पावडर. तुम्ही लाल तिखट नाही नाही टाकलं तरी चालेल. छान एकत्र मिक्स करून घेऊयात. नक्कीच बनवून पहा अशा पद्धतीने. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. हे पहा, बटाटे टाकून झालेले आहेत. आता आपण एकत्र करून घेऊयात. छान दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपली बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया आणि एकत्र मिक्स करून घेऊयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.